नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. खंडणीखोर तोतया वन अधिकाऱ्याला अटक. माहितीच्या अधिकाराखाली बांधकाम व्यावसायिकांच्या आलेल्या तक्रारींची सेटलमेंट करण्यासाठी लाखो रुपयांची खंडणी मागणाऱ्या तोतया वन अधिकाऱ्याला खंडणी विरोधी पथकाने अटक केली आहे. प्रसाद कुमार भालेराव असे या तोतया वन अधिकाऱ्याचं नाव आहे. त्यानं बांधकाम व्यावसायिकाकडे तक्रारिकाची फायनल सेटलमेंट करण्यासाठी सात लाख साठ हजार रुपयांची खंडणी मागितली होती. प्रसाद कुमार याने माहितीच्या अधिकाराचा दुरुपयोग करून मुंब्र्याच्या शीळ डायघर परिसरातील अनेक बांधकाम व्यावसायिकांच्या वनविभागात तक्रारी केल्या आहेत. दरम्यान प्रसाद कुमार याने बांधकाम व्यावसायिक नसीब सिद्दीकी याची देखील तक्रार वनविभागात केली होती. याची फायनल सेटलमेंट करण्यासाठी त्याने सिद्दीकी यांच्याकडून सात लाखांची खंडणी मागितली. त्यातील पाच लाख साठ हजार रुपये स्वीकारताना खंडणी विरोधी पथक व विशेष कृती दलच्या पथकाने सापळा रचून त्याला रंगेहात अटक केले. त्याच्या विरोधात शीळ डायघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागून त्याचा गैरवापर करून अ, लोकांना ब्लॅकमेल करणं असाही प्रकार आपल्याला समोर येत असतो. या अनुषंगानं एक तक्रारदार, ज्यांचं की अ, छोटेखानी बांधकाम व्यवसाय आहे, असे बांधकाम व्यावसायिक आपल्याकडं अ, खंडणीविरोधी पथकाकडे आले होते. त्यांना एक अ, आरोपी अ, प्रसाद कुमार उत्तम भालेराव, अ, वयवर्ष तेहतीस, हा राहणारा डायघरचा आहे. आर टी I activist म्हणून तो काम करत आहे आणि त्याच्यामध्ये ह्यांनी जे बांधकाम केलं याच्या अगेन्स्ट तुमच्या वेगवेगळ्या अ, शासकीय कार्यालयामध्ये अ, तक्रारी करणार, तुमच्याविरुद्ध कारवाई करणार असं सांगून त्यांच्याकडून जवळजवळ सात लाख साठ हजार रुपयाची त्यांनी खंडणीची मागणी केली होती. या प्रकारची बातमी अ, खंडणीविरोधी पथकाकडे आल्यानंतर अ, अ, स्पेशल टास्क फोर्सचे ए सी पी शेखर बागडे साहेब, A C P detection to Dongre Saheb, A P I Tarmale Saheb, A P I Gore Saheb, a, Rathod साहेब आणि अ, कापडणीस साहेब यांच्या पूर्ण टीमने या ठिकाणी अ, सदर जो आरोपी आहे याच्याविरुद्ध व्यवस्थित एव्हिडन्स गोळा करून, व्यवस्थित रेकॉर्डिंग करून, याच्यामध्ये फुलप्रूफ तयारी करून अ, या जो अ, खंडणीखोर जो आहे प्रसाद कुमार उत्तम भालेराव याला ट्रॅप करून अ, याला अरेस्ट केलेला आहे. आणि याच्याविरुद्ध आता आपण अ, अ, शीळ डायघर पोलीस स्टेशनला अ, गुन्हा रजिस्टर नंबर सहा आठशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक चोवीस.
तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, तीनशे सत्त्याऐंशी, पाचशे सहा दोन, एकशे सत्तर I P C याच्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा जो आरोपी आहे याला बरेच दिवस झालं पैसे त्रास देऊन पैसे मागत होता आणि समोर ट्रॅप आयोजित करून पाच लाख साठ हजार स्वीकारताना त्याला आपण रंगेहात पकडलेला आहे. तर आता आपल्याला हा आरोपी कस्टडीमध्ये आहे. याच्या विरुद्ध आणखीनही काही याने अगोदर कुणाला त्रास दिलेला आहे आणि त्रास देऊनही कंप्लेनंट समोर आलेले नाही अशा अँगलनेही तपास चालू आहे. आणखीन काही याच्यावरती आतापर्यंत तरी गुन्हे दाखल आहेत असं काही माहिती आपल्याला मिळालेली नाही आहे, परंतु आणखीन काही लोकांना यांनी त्रास दिलेला आहे अगर कसे याबाबत तपास चालू आहे. तर अतिशय चांगली कामगिरी खंडणीविरोधी पथक ठाणे क्राईम ब्रँच यांनी या ठिकाणी केलेले आहे आणि सध्या तो आरोपी आपल्या कस्टडीमध्ये आहे. पुढील तपास चालू आहे.
ठाण्यात आंबा महोत्सवाची धूम. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित एक मे ते बारा मे या कालावधीत आंबा महोत्सव. यंदा असह्य उकाड्यातही ठाणेकरांना आंबा महोत्सवाची धूम अनुभवता येणार आहे. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत तसेच संस्कार प्रतिष्ठान व कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीने एक मे ते बारा मे या कालावधीत सकाळी दहा ते रात्री दहा या कालावधीत ठाण्यातील गावदेवी मैदान येथे भव्य आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती संस्कार प्रतिष्ठानचे अध्यक्ष आमदार संजय केळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आंबा महोत्सवाचं हे यंदाचं सतरावे वर्ष आहे. यावेळी मुख्य आयोजक आमदार संजय केळकर यांच्या समवेत कोकण विकास प्रतिष्ठानचे राजेंद्र तावडे, माजी उपमहापौर सुभाष काळे, ठाणे महानगरपालिका परिवहन सदस्य विकास पाटील आदी उपस्थित होते. ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि पणन मंडळ पुरस्कृत संस्कार प्रतिष्ठान व कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. ठाणे पश्चिमेकडील गावदेवी मैदानात हा आंबा महोत्सव होतोय. शेतकरी ते ग्राहक अशी थेट विक्री व्यवस्था असणाऱ्या या आंबा महोत्सवात कोकणातील अस्सल हापूस, पायरी, रत्ना, केसर आंब्याबरोबरच आंबा फणस पोळी, सरबते, काजू, मालवणी मसाले, पापड अशा विविध दर्जेदार कोकणी उत्पादनाचे पंचेचाळीस आणि बचत गटांचे पाच असे पन्नास स्टॉल्स लावण्यात येणार आहे. यावेळी बोलताना आमदार संजय केळकर यांनी दरवर्षी होणारा हा आंबा महोत्सव म्हणजे व्यापारी पेठ नसून एक चळवळ आहे. गावदेवी मैदानात आंबा महोत्सवाला लाखो ग्राहक भेट देत असतात, तेव्हा जास्तीत जास्त खरेदी आंबा महोत्सवात करून कोकणातील शेतकऱ्यांना पाठबळ द्यावं असं आवाहन करून आमदार केळकर यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष विक्रीसोबतच ऑनलाईन विक्रीची सुविधाही उपलब्ध असल्याची माहिती दिली आहे.
यावर्षी देखील संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आणि कृषी आणि पणन विभाग यांच्या जोडीने ही चळवळ सुरू होते एक मे पासून. कारण ही केवळ काही व्यापारी पेठ नाही, तर हे खऱ्या अर्थाने आंबा उत्पादक जो आहे तो या ठिकाणी येतो, त्याच्या शेतातला आंबा या ठिकाणी आणतो आणि लाखो लोक जे आहेत ते या ठिकाणी दहा दिवस भेट देऊन या शेतकऱ्याला बळ देण्याचं काम करतात. आणि त्यामुळे आम्ही नेहमी म्हणतो की ही केवळ व्यापारी पेठ नाही, तर ही एक चळवळ आहे आणि ही चळवळ गेली सतरा वर्ष या शहरामध्ये सुरू आहे. एक मे ते बारा मे हा आंब्याची चळवळ, आंबा महोत्सव गावदेवी मैदानामध्ये सुरू राहणार आहे. यावेळेला देखील काही प्रमाणामध्ये चाळीस टक्केच आंबा शेतकऱ्याच्या हातात आलेला असला तरी देखील लोकांनी पाठबळ, त्याला ताकद देण्याचं काम शेतकऱ्याला या ठिकाणी करणं आवश्यक असतं आणि त्याच्यामुळे लोक देखील या निमित्ताने थेट शेतकऱ्यांना भेटतात आणि त्या ठिकाणी आपली उपस्थिती लावून त्यांचा थेट शेतातला आंबा जो आहे तो खरेदी करतात, त्याला एक वेगळी दर्जा असतो आणि शेतकऱ्याला देखील रास्त प्रकारचा या निमित्ताने भाव मिळतो. यावेळेला देखील पन्नास स्टॉल असतील, बचत गटांना देखील त्याच्यामध्ये सामावून घेतलेला असेल. ठाणे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक बचत गट काम करतात आणि हे केवळ या वर्षीपुरती नाही, तर गेल्या सतरा वर्षामध्ये तीन निवडणुका झाल्या, त्या निवडणुकांमध्ये देखील हा आंबा महोत्सव जो आहे तो या शेतकऱ्यांच्या पुढाकाराने सुरू राहिलेला आहे आणि ही चळवळ जी आहे ती अखंडपणे चालू ठेवण्याचं काम ठाण्यातल्या लोकांनी ते केलेलं आहे, निरनिराळ्या भागामधल्या लोकांनी हे केलेलं आहे. आणि या एक मेला संध्याकाळी पाच वाजल्यापासून आमचे कोकणामधले शेतकरी उत्पादक हे निश्चितपणे आंबा आणि निरनिराळ्या त्याच्या संबंधातले निरनिराळे प्रॉडक्ट घेऊन या ठिकाणी दाखल होतील आणि बारा मे पर्यंत गावदेवी मैदानामध्ये हा ही चळवळ चालेल, हा आंबा महोत्सव. ठाणेकरांना निश्चितपणे सांगेन की ठाणेकर हा अतिशय सुज्ञ आहे आणि त्यांनी कधीच अशा प्रकारच्या चळवळीला पाठ दाखवलेली नाही. ठाणेकरांनी मग तो आठवडा बाजार असो, थेट शेतकऱ्याच्या भाजीचा बाजार असो, आंबा उत्पादकांची ही चळवळीच्या रूपाने या ठिकाणी चालत असलेला आंबा महोत्सव असो, ठाणेकरांना मी आवाहन करेन की दरवर्षीप्रमाणे याही वेळेला आपण शेतकऱ्याच्या भेटीला या, शेतकऱ्याला पाठबळ द्या आणि दर्जेदार अशा प्रकारचा शेतकऱ्यांचा आंबा जो आहे तो निश्चितपणे आपण येऊन या ठिकाणी घ्या.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
I P L मॅचवर सट्टा लावणाऱ्या तिघांना बेड्या. आर सी बी व सनरायझर्स हैदराबाद यांच्यामधील I P L T twenty मॅचवर सट्टा लावणाऱ्या तिघांना खंडणी विरोधी पथक व विशेष कृती दलाच्या पथकानं बेड्या ठोकल्या आहेत. शानू बेरीवाल, रजत शर्मा, विजय देवगण अशी तिघा सट्टेबाजांची नावं असून हे तिघही मूळचे छत्तीसगडचे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी बारा मोबाईल, एक टॅब व एक लॅपटॉप असा एक लाख सत्त्याण्णव हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. भिवंडी येथील कोनगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हॉटेल केएन पार्क येथे काही जण I P L मॅचवर सट्टा लावून जुगार खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पथकाने छापेमारी केली असता त्या ठिकाणी तिघेही सट्टेबाज लॅपटॉपमधील शुभलाभ सॉफ्टवेअर व मोबाईलमध्ये ताज सातशे सत्याहत्तर स्पोर्ट्स या ॲपच्या मदतीनं जुगार खेळताना आढळून आले. या तिघांनी सट्टा लावणाऱ्या इतर व्यक्तींकडून अकरा लाख शहाऐंशी हजार आठशे अकरा रुपयांची बॅटिंग स्वीकारल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या तिघांविरोधात कोनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सध्या I P एलच्या ज्या मॅचेस चालू आहेत त्या अनुषंगानं बेटिंग बऱ्याच ठिकाणी चालू असतं. त्या अनुषंगानं कारवाई करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आशुतोष डुंबरे सरांनी आदेशित केले होतं. त्या अनुषंगानं खंडणी विरोधी पथक क्राईम ब्रँच ठाणे यांना एक माहिती होती की कोनगावच्या हद्दीमध्ये एका हॉटेलवरती बेटिंग करणारे काही इसम त्या ठिकाणी आहेत, अशी माहिती मिळाल्यानंतर A C P special task force Shekhar Bagade Saheb, A C P detection two Dongre साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Tarmale Saheb, A P I Gore Saheb, A P I Kapadnis साहेब आणि पी एस I Rathod आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्या ठिकाणी ट्रॅप आयोजित केला. त्या ट्रॅपमध्ये आपल्याला त्या के हॉटेलमध्ये तीन आरोपी आपल्याला मिळून आलेले आहेत आणि त्यांच्याकडे जवळजवळ बारा मोबाईल आपण हस्तगत केलेला आहे, एक लॅपटॉप, एक टॅब असे एकूण आणि बाकी काही कॅश त्याच्यामध्ये मिळालेले आहे. तर यामध्ये जे तीन आरोपी आपल्याला मिळाले ते शानू ललित बेरीवाल, रजत बाबूलाल शर्मा आणि विजय सीताराम देवगण असे तीन आरोपी त्याच्यामध्ये आपण अरेस्ट केलेले आहेत. ते तिन्ही राहणारे छत्तीसगड, जिल्हा रायगड आणि छत्तीसगडचे राय रहिवासी आहेत. आणि याच्यामध्ये जो ॲप आहे शुभलाभ म्हणून एक ॲप त्यांनी वापरलेला आहे आणि दुसरा आहे एक टॅबमध्ये ताज सेवन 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 असा एक टॅ त्यांच्यामध्ये ॲप्लिकेशन वापरलेलं आहे आणि दुसरं सुपर असिस्टन्स असे तीन ॲप त्याच्यामध्ये त्यांनी वापरलेले आहेत. त्याचा आता इन्व्हेस्टिगेशन पुढे चालू आहे. त्याच्यामध्ये आणखीनही काही माहिती मिळत आहे की याच्यामध्ये आणखीनही काही वरच्या ज्या लिंक्स आहेत त्या डेव्हलप होत आहेत, तर त्याच्यामध्ये आणखीन काही आरोपी अरेस्ट होण्याची शक्यता आहे. आणि याच्यामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात I P एलमध्ये जे काही बेटिंग चालतं या अनुषंगाने तपास चालू राहणार आहे. तर अतिशय उत्कृष्ट कामगिरी खंडणी विरोधी पथक ठाणे क्राईम ब्रँच यांनी केलेले आहे आणि याच्यामध्ये पुढे ज्या पद्धतीने आरोपी अरेस्ट होतील, माहिती रिव्हील होईल, ती आपल्याला इन्फॉर्म करण्यात येईल.
सर, या आरोपींवरती यापूर्वी कुठे गुन्हा दाखल होता का? हा पहिलाच गुन्हा आहे त्यांच्यावर.
याच्या आता सध्या आपल्याला जी माहिती आहे तर महाराष्ट्रामध्ये यांच्यावरती कुठले गुन्हे दाखल नाही आहेत. ते राहणारे छत्तीसगडचे आहेत, तर छत्तीसगड पोलीसकडून आपण माहिती घेतोय की याच्या विरुद्ध यांच्या विरुद्ध काही गुन्हे दाखल आहेत का, तर तशी माहिती मिळाल्यास आपल्याला शेअर करण्यात.
तर मॅच फिक्सिंगचा काय प्रकार आहे?
याच्यामध्ये बेटिंग हा जनरली मॅच फिक्सिंगचा काही विषय नाही आहे. याच्यामध्ये इंट्रोगेशनमध्ये माहिती घेतली असता बेटिंगमध्ये फक्त ह्या लोकांना पैसे मिळवणे, याच्यामध्ये हे जे काय ॲप आहे त्याच्यावरती लोकांनी सट्टा लावतात आणि त्याच्यावरती ते पैसे देतात अशा प्रकारचा आहे. याच्यामध्ये मॅच फिक्सिंगचा काही अँगल नाही.
साधारण सर.
सॉफ्टवेअर यांनीच डेव्हलप केलेलं का यांच्या अजून कुठे? हे सॉफ्टवेअर यांचं नसेल.
नाही, हे यांनी डेव्हलप केलेलं सॉफ्टवेअर आहे असं नाही आहे. हे निश्चित स्वरूपात हे काही याच्या एजन्सीजकडून हे विकत घेतलं जातं आणि हे वापरतात आणि यांचे जे हायर लेवलचे काही बुकीज असतात ते हे ॲप ह्यांना प्रोव्हाइड करतात आणि त्याच्यावरती बेटिंग लावतात. हायर लेवलचे बुकी कोण आहे, त्याच्यामध्ये आणखीन कोण इन्व्हॉल्व आहे ते आपण याच्यामध्ये तपासामध्ये आता रिव्हील होईल.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.